नमस्कार. घरात कोबी आणल्यानंतर सहसा कोबी कुणाला आवडत नाही आणि या कोबीचं काय करावं हा प्रश्न निर्माण होतो. चला तर मग आज अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट असे कोबीचे थालीपीठ बनवूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एका ताटामध्ये कोबी एकदम बारीक असा किसून घेतलेला आहे. तुम्ही किसण्याऐवजी बारीक चिरून घेतला तरीही चालेल, पण कोबी आपल्याला एकदम बारीक चिरायचा आहे कारण की याची आपल्याला थापून थालीपीठ बनवायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी लसूण आलं मिरचीचा 1 ते 1.5 चमचा ठेचा टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि यामध्ये मी 2 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. तिळामुळे या थालीपीठाला छान अशी टेस्ट येते. त्यासोबतच एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, त्यासोबतच अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा ओवा हाताने असा क्रश करून टाकलेला आहे. ओव्यामुळे छान अशी टेस्ट देखील येते आणि पचण्यासाठी ओवा छान देखील आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे मिश्रण एकजीव केल्यानंतर याला एकदम छान असं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर 2 वाट्या कोबी किसलेल्या कोबीसाठी इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही फक्त बेसन पीठ देखील वापरू शकता किंवा फक्त तांदळाचे पीठ देखील वापरू शकता, पण बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठामुळे छान अशी बाइंडिंग देखील येते आणि टेस्ट देखील खूप छान लागते. आता एकदम घट्टसर याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता यामध्ये मी अजिबात एक थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर या कोबीने रिलीज केलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आणि हे पीठ जसं जसं भिजत जातं तसं तसं याला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे थालीपीठासाठी एकदम परफेक्ट असं हे पीठ तयार होतं. आता मी एक सुती कापड छोट्या आकारात कापून घेतलेलं आहे आणि ते ओलं करून घेतलेलं आहे. त्यासोबतच एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून याचा आपल्याला छोटासा एक गोळा काढून घ्यायचा आहे. तर आता इथे मी एक पोळपाट घेत आहे आणि या पोळपाटावर हे सुती कापड टाकून घ्यायचं आहे. सुती कापड ओलं करून छान असं पिळून घ्यायचं आहे आणि थोडासा हलकासा पाण्याचा हात लावून नंतर यावर आपण बनवलेल्या पिठाचा छान असा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या सुती कापडावर ठेवून हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला याचं थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तरी मी इथे एकदम छोट्या छोट्या आकाराचे हे थालीपीठ बनवत आहे. तुम्ही मोठ्या आकाराचं थालीपीठ देखील बनवू शकता आणि याची जाडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडेसे पातळच हे थालीपीठ लाटायचे आहे म्हणजे हा कोबी छान असा शिजला जाईल.
तर आता थालीपीठ बनवून तयार आहे, तर हे भाजून घेऊयात. तर यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर एक चमचाभर तेल लावून घेतलेला आहे. तवा आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला 5 ते 6 मिनिटे हे थालीपीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातील कोबी छान असा शिजला जाईल. तर इथे बघू शकता थालीपीठ तव्यावर टाकल्यानंतर त्यावर मी एक चमचाभर तेल पुन्हा टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता या थालीपीठाची खालची बाजू छान अशी खरपूस भाजल्या गेलेली आहे. आता हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने देखील छान असं खरपूस भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता एकदम खमंग आणि खरपूस असं हे थालीपीठ भाजले गेलेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीची थालीपीठं देखील बनवून घेऊयात आणि तुम्ही देखील हे कोबीचे थालीपीठ नक्की बनवून पहा. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.